Tula rashi. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तुळ राशीचा स्वामी हा शुक्र ग्रह. ज्योतिषशास्त्रात शुक्र हा धन आणि लक्ष्मीचा कारक मानला जातो. ही राशीतील सातवी राशी. तुळ राशीच्या लोकांचा स्वभाव हा लोकांना मदत करणे आहे. कोणी त्यांच्यासोबत असो वा नसो, ते चुकीच्या गोष्टींवर आवाज उठवतात. तुळ राशीचे लोक हे शांतप्रिय असतात, परंतु जेव्हा कोणी त्यांच्यावर अन्याय करते तेव्हा त्यांचा राग पृथ्वी आणि आकाश दोन्ही एकत्र करतो. त्यांच्यात सहनशीलता कमी असते, ज्यामुळे ते त्यांच्या मनातून गोष्टी लवकर काढू शकत नाहीत. जरी ते आकर्षक असले तरी ते लवकर कोणाच्याही जाळ्यात अडकत नाहीत. जर ते आले तर ते निघून जाण्याचे नाव घेत नाहीत. तुळ राशीचे लोक हे इतर राशींपेक्षा अधिक सहानुभूतीशील असतात. ते नेहमी चांगले आणि चांगले करण्याचा प्रयत्न करतात. मंडळी, तुळ राशीमध्ये 3 नक्षत्र येतात. पहिले चित्रा नक्षत्राचे 2 चरण आहेत, स्वाती नक्षत्राचे 4 चरण आहेत आणि विशाखा नक्षत्राचे 3 चरण हे तुळ राशीमध्ये येतात. चला तर मग जाणून घेऊया या 3 नक्षत्रांवरून तुळ राशीचा स्वभाव आणि भविष्य कसे असते. प्रथम आहे चित्रा नक्षत्र. चित्रा नक्षत्र हे 14व्या स्थानावर आहे. या नक्षत्राचे 2 चरण कन्या राशीत आणि 2 चरण तुळ राशीत आहेत आणि या नक्षत्राचा स्वामी हा मंगळ आहे. अधिष्ठाता देवता हा विश्वकर्मा आहे. या नक्षत्रात एक मुख्य तारा आहे जो मोती किंवा रत्नासारखा दिसतो. या नक्षत्रात जन्मलेले लोक खूप मिलनसार आणि उत्साही असतात. ते त्यांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे जाणतात आणि त्या पूर्ण करण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांबद्दल असे म्हटले जाते की त्यांना नेहमीच त्यांच्या जन्मस्थानापासून दूर प्रसिद्धी मिळते. मंगळाच्या प्रभावाखाली हे स्वभावाने खूप धाडसी आणि उग्र असतात. असे म्हटले जाते की चित्रा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व हे खूप चांगले असते आणि ते खूप चांगले वक्ते देखील असतात. बुद्धिमत्तेच्या बळावर नेहमीच त्यांचे ज्ञान वाढवत राहतात. त्यांच्या मिलनसार स्वभावामुळे ते नवीन लोकांना भेटतात जणू ते खूप जुने मित्र आहेत. त्यामुळे त्यांचे सामाजिक वर्तुळ वाढत राहते. त्यांच्या निर्णयांमध्ये तुम्हाला व्यावहारिकता देखील दिसेल आणि ते इतरांना मदत करण्यासाठी नेहमीच पुढे असतात. ते खूप आशावादी असतात. हा गुण त्यांना नेहमीच पुढे जाण्यास मदत करतो. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना मित्र आणि नातेवाईकांकडून पूर्ण पाठिंबा मिळतो आणि ते यश मिळवण्यासाठी कधीही कठोर परिश्रम करणे थांबवत नाहीत. वक्तृत्व ही त्यांची खासियत आहे आणि ते नेहमीच नातेसंबंधांमध्ये सुसंवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. चित्रा नक्षत्रात जन्मलेले लोक हे नातेसंबंधाबद्दल खूप भावनिक असतात, परंतु व्यावहारिक जीवनात त्यांच्या भावनांवर वर्चस्व गाजवू देत नाहीत. ते नेहमीच प्रतिकूल परिस्थितीत पुढे राहतात आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांचा स्वभाव नेहमीच सारखा असतो. ते कधीही निराशेला त्यांच्यावर वर्चस्व गाजवू देत नाहीत आणि नेहमीच आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात.
मंगळाच्या प्रभावामुळे ते खूप धाडसी असतात आणि त्यांच्या कामात ढिलाई करत नाहीत. त्यांना जे काही करायचे आहे ते ते लवकर आणि स्पष्टपणे पूर्ण करतात. त्यांना नेहमी व्यस्त राहणे आवडते आणि एक काम पूर्ण केल्यानंतर ते लगेच दुसरे काम करायला सुरुवात करतात. त्यांना कोणतेही काम उद्यासाठी सोडणे आवडत नाही, म्हणून ते जीवनात सतत प्रगतीकडे वाटचाल करत राहतात. चित्रा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती ह्या नोकरीऐवजी स्वतःचा व्यवसाय करणे पसंत करतात आणि नोकरी करणारे लोक नेहमीच त्यांच्या कार्यक्षेत्रात पुढे राहतात. या नक्षत्रात जन्मले लोक व्यावसायिक बाबतीत खूप हुशार असतात, म्हणून ते व्यवसायात खूप प्रगती करतात. चित्रा नक्षत्राच्या लोकांना पैसे गोळा करणे आणि ते फक्त गरजेनुसार खर्च करणे आवडते. कला आणि विज्ञानात रस असलेले लोक त्यांच्या कमकुवतपणा चांगल्या प्रकारे लपवतात. मेहनती असल्याने ते त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करतात आणि जीवनात प्रगती करतात. त्यांच्या शत्रूंना चांगले उत्तर देण्याऐवजी ते स्वतःला वाचवू इच्छितात, जेणेकरून मुद्दा जिथे आहे तिथेच राहील आणि पुढे जाऊ नये. त्यांना कोणत्याही वादात पडायचे नाही, कारण त्यांना शांततापूर्ण जीवन आवडते. या लोकांची एक खास गोष्ट म्हणजे या नक्षत्रात जन्मलेले लोक कोणावरही सहज विश्वास ठेवत नाहीत. त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक चढ उतारांना तोंड द्यावे लागते, परंतु ते कधीही त्यांच्या जोडीदाराला सोडत नाहीत आणि त्यांच्या कुटुंबासाठी पूर्णपणे समर्पित असतात. तूळ राशीतील दुसरे नक्षत्र आहे विशाखा. वैदिक ज्योतिषशास्त्रातील 27 नक्षत्रांपैकी विशाखा हे 16वे नक्षत्र आहे. त्यावर गुरुग्रहाचे राज्य. तूळ राशीच्या 20 अंश आणि 30 अंशांमध्ये स्थित असलेले हे नक्षत्र तराजू आणि भांड्याने दर्शविले जाते. हे नक्षत्र नशीब आणि व्यावसायिक यशाशी संबंधित आहे. या नक्षत्रात जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यांना न्याय आणि निपक्षतेची तीव्र भावना असते आणि ते दृढ निश्चयी आणि कठोर परिश्रमानेच त्यांचे ध्येय साध्य करतात. योग्य मार्गदर्शन आणि ज्ञानाने या नक्षत्राच्या क्षमतांचा जास्तीत जास्त वापर करता येतो. विशाखा नक्षत्राच्या 4 टप्प्यांचे वेगवेगळे परिणाम आहेत. पहिला टप्पा आहे मंगळ हा या टप्प्याचा स्वामी. या टप्प्यात जन्मलेले लोक तर्कसंगत आणि नीतिमत्तेत पारंगत असतात. या टप्प्यात जन्मलेल्या लोकांमध्ये नवीन शक्यता आणि संधींच्या शोधात मर्यादेपलीकडे जाऊन जोखीम घेण्याची प्रवृत्ती असते. दुसरा टप्पा आहे शुक्र हा या टप्प्याचा स्वामी. गुरु आणि शुक्र यांच्या प्रभावामुळे जातक धार्मिक शास्त्राचा अभ्यासक, तत्वज्ञानी आणि विद्वान बनतो. गुरु आणि शुक्र यांच्यातील परस्पर वैरभावामुळे गुरुची दशा अशुभ परिणाम देईल. गुरु आणि शुक्र किंवा गुरु आणि शुक्र यांच्यातील फरक देखील अशुभ परिणाम देईल. हा टप्पा विकास आणि समृद्धीशी संबंधित आहे.
तर तिसरा टप्पा, या टप्प्याचा स्वामी बुध आहे. गुरु हा ज्ञानाचे प्रतीक आहे तर बुध हा तर्कशास्त्राचे प्रतीक आहे. अशा व्यक्ती वादविवाद आणि तर्क करण्यात तीक्ष्ण असतात. शुक्राची दशा सरासरी परिणाम देईल आणि गुरु आणि बुध यांच्यातील शत्रुत्वामुळे गुरु आणि बुध दोघांची दशा अशुभ परिणाम देईल. हा टप्पा सेवा आणि अध्यात्माशी संबंधित आहे. आणि चौथा टप्पा, हा टप्पा चंद्राच्या अधिपत्याखाली असतो. चंद्र हा मंगळ आणि गुरु दोघांचाही मित्र आहे, म्हणूनच चंद्राच्या चरणाखाली जातकाचे भाग्य वाढेल. मंगळ चरण देखील शुभ परिणाम देईल. बदल आणि उपचाराशी संबंधित हा टप्पा आत्मसाक्षात्कार शोधण्यास आणि नवीन शक्यतांसाठी जुना आदर्श आणि सवयी सोडून देण्यास मदत करतो. विशाखा नक्षत्राच्या चौथ्या टप्प्यात जन्मलेल्या व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते. या नक्षत्रात जन्मलेले लोक त्यांचा प्रबळ इच्छाशक्तीने त्यांचे ध्येय साध्य करतात. हे लोक सहकार्य करणारे आणि दयाळू असतात. अशा लोकांमध्ये धोरणात्मक योजना बनवण्याची क्षमता असते. मंडळी, विशाखा नक्षत्राचे पहिले 3 चरण तुळ राशीत येतात आणि शेवटचा चरण हा मंगळाच्या वृश्चिक राशीत येतो. विशाखा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींवर आयुष्यभर गुरु, शुक्र आणि मंगळ यांचा प्रभाव असतो. विशाखा नक्षत्राच्या पहिल्या 3 चरणात जन्मलेल्या व्यक्तीची जन्मराशी ही तुळ असते. त्याचा राशी स्वामी हा शुक्र असतो. वश्य पुरुष असतो आणि जर तो चौथ्या चरणात जन्मलेला असेल तर त्याची जन्मराशी ही वृश्चिक असते. त्याचा राशी स्वामी हा मंगळ असतो. वर्ण ब्राह्मण, वाश्य कीटक असतो. योनी वाघ असते. महावीर योनी गाय असते. गण राक्षस आणि नाडी अंत्य असते. विशाखा नक्षत्राची सकारात्मक बाजू म्हणजे विशाखा येथे जन्मलेल्या व्यक्ती या प्रभावशाली व्यक्ता, व्यावहारिक ज्ञान आणि विज्ञानात रस घेणारा, न्यायात पारंगत, नेतृत्वात यशस्वी आणि साहसी कार्यांचा प्रणेता असतो. विशाखा नक्षत्रात जन्मलेले लोक हे नातेसंबंधांचा खूप आदर करतात. त्यांना प्राणी, पक्षी आणि निसर्गावर खूप प्रेम असते. तथापि हे लोक खूप महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यांच्या कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाने त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी पुढे जातात. विशाखा नक्षत्रात जन्मलेले लोक खूप मेहनती आणि दृढ निश्चयी असतात. पुरुषांबद्दल बोलायचे झाले तर ते मानसिकदृष्ट्या सर्जनशील असतात. या लोकांची देवावर खूप श्रद्धा असते, म्हणून ते चुकीची कामे करत नाहीत आणि कोणतेही चुकीचे काम न करण्याचा प्रयत्न करतात. तर महिलांबद्दल बोलायचे झाले तर त्यांचा आवाज खूप गोड आणि सौम्य आहे, यामुळे लोक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. त्या त्यांचे ध्येय निश्चित करतात आणि ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. तथापि त्यांचे मित्र निवडताना काळजी घेणे आवश्यक आहे. आणि तुळ राशीतील तिसरे नक्षत्र आहे स्वाती नक्षत्र. स्वाती नक्षत्रात जन्मलेले लोक हे बुद्धिमान आणि आत्मविश्वासू मानले जातात. त्यांचे नेतृत्व कौशल्य देखील चांगले असते.
स्वाती नक्षत्रात जन्मलेले लोक हे राहूचे राज्य असतात. अशा परिस्थितीत ते बुद्धिमान, हुशार आणि धूर्त देखील असतात. या लोकांबद्दल एक खास गोष्ट म्हणजे ते कधीही काहीही विसरत नाहीत. स्वाती नक्षत्रात जन्मलेले लोक स्वावलंबी असतात. ते स्वभावाने खूप रोमॅन्टिक देखील असतात. त्यांना त्यांच्या सभोवतालच्या लोकांची देखील खूप काळजी असते. दुसरीकडे जर आपण महिलांबद्दल बोललो तर त्या खूप बोलक्या असतात आणि त्यांच्या ध्येयांसाठी खूप दृढ निश्चय असतात. जरी त्या खूप सामाजिक असल्या तरी त्यांना मित्र बनवण्यात खूप अडचणी येतात. स्वाती नक्षत्र असलेल्या महिला कधीही जाणून बुजून कोणालाही दुखावत नाहीत. त्यांना त्यांचा बहुतेक वेळ त्यांच्या घरात घालवायला आवडतो. तर स्वाती नक्षत्रात जन्मलेले पुरुष हे बुद्धिमान असतात, परंतु ते वयाच्या 25व्या वर्षानंतरच त्यांच्या पूर्ण क्षमतेचा वापर करू शकतात. लाकडाशी संबंधित काम त्यांच्यासाठी चांगले असते. त्यांना सट्टेबाजी इत्यादी कामांपासून दूर राहावे लागते. भागीदारीत व्यवसाय करणे फायदेशीर ठरेल. महिलांबद्दल बोलायचे झाले तर त्या त्यांच्या आयुष्यात विचार करण्यापेक्षा जास्त यशस्वी होतात. जर त्यांना अभ्यासात अनेक अडथळ्यांना तोंड द्यावे लागते, परंतु त्यांना यश निश्चितच मिळते. मंडळी, आकाशात एकूण 27 नक्षत्र आहेत आणि त्यापैकी स्वाती हे 15वे नक्षत्र आहे. स्वाती नक्षत्र म्हणजे जो स्वतःहून वागतो, म्हणजे स्वतंत्र. म्हणूनच या नक्षत्रात जन्मलेले लोक देखील खूप स्वतंत्र विचाराचे असतात आणि त्यांचे जीवन मोकळेपणाने जगतात. स्वाती नक्षत्राची देवता पवनदेव आहे. स्वाती नक्षत्र हे तुळ राशीत येते म्हणून त्यांची राशी ही तूळ आहे आणि त्यांना स्वाती नक्षत्र असू शकते. स्वाती नक्षत्र हे ज्ञानाची अधिष्ठात्री देवता देवी सरस्वतीशी देखील संबंधित आहे. देवी सरस्वतीला सर्व प्रकारचे ज्ञान देणारी देवी मानले जाते. स्वातंत्र्याबरोबरच स्वाती नक्षत्र आपल्या स्वभावातील कोमलता, स्वावलंबन आणि लढण्याची क्षमता यांच्याशी देखील संबंधित आहे. या नक्षत्राच्या दरम्यान मुंडन समारंभ, नामकरण समारंभ आणि शिक्षण सुरू करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांचे प्रतीक झाडांवरील कोंब किंवा नवीन कळ्या मानले जाते, तर ते अर्जुन वृक्षाशी संबंधित आहे. म्हणूनच स्वाती नक्षत्र जन्मलेल्यांनी या दिवशी अर्जुन वृक्षाला वंदन करावे. स्वाती नक्षत्राखाली जन्मलेल्या व्यक्तीला जलद निर्णय घेण्यास अडचण येते, कारण तो संतुलनाला खूप महत्त्व देतो, ज्यामुळे तो जलद निर्णय घेऊ शकत नाही. या लोकांनी त्यांचे संवाद पूर्ण करण्याची सवय लावली पाहिजे. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्याला काही काम करायला सांगितले तर तुम्ही त्याला सांगितलेले काम पूर्ण झाले आहे की नाही याची खात्री करावी. स्वाती म्हणजे शुभ नक्षत्र. चंद्र स्वाती नक्षत्रात असताना पाऊस पडणे हे खूप शुभ मानले जाते. वाऱ्यात हलणाऱ्या लहान वनस्पतींच्या फांद्या हे स्वाती नक्षत्राचे प्रतीक आहे. लहान वनस्पतींच्या फांद्या या कोमलता आणि पवित्रता दर्शवतात.
अशा व्यक्तीला स्वातंत्र्य आणि स्वावलंबन मिळण्याची इच्छा असते. स्वाती नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती मूळ कल्पनांनी समृद्ध असतात. ते कल्पनाशील असतात आणि त्यांच्यात प्रामाणिकपणाची चांगली भावना असते. या लोकांमध्ये वादग्रस्त परिस्थिती देखील कोणत्याही वादविवादाशिवाय शांततेने सोडवण्याची क्षमता असते. असे लोक अचूक निर्णय घेतात, परंतु त्यांना निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ लागतो, जेणेकरून ते योग्य विचार करूनच निर्णय घेऊ शकतील. हे लोक दीर्घकालीन योजना आखण्यात खूप चांगले असतात. त्यांना त्यांचे ध्येय साध्य करण्याची घाई नसते. त्यांच्याकडे पुरेसा संयम असतो. या नक्षत्रांनी आपली शक्ती कशी वाढवायची? तर अर्जुन वृक्ष हा भारतात आढळणारा एक औषधी वृक्ष आहे. अर्जुनाची साल हृदयरोगासाठी खूप उपयुक्त आहे किंवा तुम्ही असे म्हणू शकता की अर्जुन हा हृदयाला बळकटी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. अर्जुन हृदयाच्या स्नायूंना बळकटी देतो. स्वाती नक्षत्राच्या लोकांनी अर्जुनाची झाडे लावावीत, त्यांना खत आणि पाणी द्यावे आणि त्यांची पूजा करावी. जर स्वाती नक्षत्राच्या लोकांना हृदयरोग असेल किंवा त्यांचा आत्मविश्वास कमकुवत होत असेल तर त्यांनी रात्री अर्जुनाची साल पाण्यात भिजवावी आणि सकाळी गाळून त्याचा रस प्यावा. त्यांना याचा फायदा नक्कीच होईल.